काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपले उमेदवार जाहीर केलेले असताना आता भाजपाची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची संध्याकाळी बैठक होणार आहे. चार वाजता ही बैठक होणार आहे आणि या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह, इतर बडे नेते उपस्थित राहणार आहेत. अकरा एप्रिलला होत असलेल्या शंभर जागांवरील उमेदवारांची या यादीत बहुतांश नावे असतील. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या विदर्भासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ओडिशा, आसाम या राज्यात निवडणूक होत आहे आणि भाजपाच्या या पहिल्या यादीत राज्यातील सतरा ते अठरा उमेदवारांचा समावेश असेल असं देखील सांगितलं जात आहे. दोन हजार चौदा मध्ये निवडून आलेल्या उमेदवारांपैकी पाच ते सहा जणांचं तिकीट कापलं जाणार असल्याची देखील चर्चा आहे. काही ठिकाणी भाजपा खासदारांबाबत नाराजी असताना अशा मतदारसंघात उमेदवार बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षानं केलेल्या सर्वेक्षणात जे खासदार पुन्हा निवडून येणार नाहीत त्यांना पुन्हा संधी दिली जाणार नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे कुणाचा पत्ता कापला जाणार आणि कुणाला तिकीट मिळणार ह्याचीच उत्सुकता आहे. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, अर्थातच भाजपाची पहिली यादी जाहीर होणार आहे आणि कोण कोण कोणाची वर्णी आता ह्या यादीमध्ये लागणार ह्याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे आणि त्याचबरोबर नेमकी कोणाचं तिकीट कापलं जाणार, पत्ता कापला जाणार ह्याची देखील तितकीच उत्सुकता लागलेली आहे.
बिलकुल, आणि म्हणूनच त्यासाठीच आजची बैठक जी आहे ती महत्त्वाची आहे. केंद्रीय निवडणूक समिती भाजपची ही बैठक आहे आणि भाजपच्या मुख्यालयामध्येच जे दीनदयाल उपाध्याय मार्गावर हे मुख्यालय झालेलं आहे या ठिकाणीच ही बैठक आहे आणि त्यामुळं या कार्यालयाला छावणीचं रूप आलेलं आहे. या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा असणार आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहेत आणि सुषमा स्वराज आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नेतेसुद्धा या बैठकीला असणार आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या यादी संदर्भामध्ये यावर चर्चा होणार आहे आणि त्यानंतर दोन्ही जे फेज आहेत, पहिला आणि दुसरा टप्पा निवडणुकीचा, या दोन्ही टप्प्यामधील नावे जे आहेत ते जाहीर केली जातील.
हम्म बरं. हम्म
महाराष्ट्राचा जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये सात मतदारसंघ येतात, त्यामध्ये वर्धा आहे, यवतमाळ आहे, त्याचबरोबर भंडारा, गोंदिया, नागपूर आहे आणि दुसरा टप्पा जो आहे तो दहा मतदारसंघाचा आहे आणि या दहा मतदारसंघामध्ये मराठवाड्यातील मतदारसंघ आहेत, लातूर, बीड, उस्माना उस्मानाबाद, परभणी असे मतदारसंघ आहेत.
बरोबर. हम्म हम्म
त्यामुळं सतरा नावं जे आहेत ते आज भाजपतर्फे जाहीर केले जाऊ शकतात आणि त्यामुळं मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही दोन्ही भागातील भाजपचे उमेदवार कोण असतील याच्यावर आज शिक्कामोर्तब होणार आहे.
हम्म हम्म
नावं आज जाहीर करण्याची शक्यता आहे. ही जी बैठक आहे ती बैठक चार वाजता सुरू केली जाईल आणि चार नंतर ही बैठक साधारणतः चालेल सात ते आठ वाजेपर्यंत, कारण प्रत्येक मतदारसंघाचा यामध्ये विचार केला जाणार आहे, प्रत्येक राज्याचा यामध्ये विचार केला जाणार आहे आणि महाराष्ट्राची जेव्हा वेळ येईल मग त्यानंतर महाराष्ट्राची नावे निश्चित केली जातील आणि त्यानंतर आज संध्याकाळी किंवा रात्री ही यादी ही नावं जी आहेत ती जाहीर केली जाऊ शकतात.
बरोबर. अगदी अगदी. हम्म. खरंय. हम्म.
त्यामुळे पाहावं लागेल की नेमके कोणते उमेदवारांचं कोणत्या उमेदवारांचा पत्ता कट झालेला आहे आणि कोणत्या उमेदवारांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे आणि कोणते नवीन उमेदवार.
हम्म. बरोबर. नक्कीच नक्कीच रामराजे, एकूणच आपण बघतोय की ह्या यादीकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. ह्या यादीमधल्या उमेदवारांची नावं निश्चित झाल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर आम्ही तुमच्याकडून ही माहिती जाणून घेऊच, पण तुर्तास धन्यवाद ह्या संपूर्ण माहितीबद्दल.